आज मी भेंडीचं भरीत तयार करणार आहे. अगदी पटकन तयार होतं आणि कमी साहित्य लागतं भेंडीचं भरीत तयार व्हायला आणि चवीला खूप छान लागतं. मुलांनासुद्धा हे भरीत खूप आवडतं. माझ्या मुलांना खूप आवडतं हे भेंडीचं भरीत. आणि भेंडी ही वर्षभरच बाजारात असतात आणि आपण वेगवेगळ्या रेसिपी करतो भेंडीच्या आणि आरोग्यासाठी सुद्धा भेंडी चांगली आहेत. म्हणून चला तर मग आज भेंडीचं भरीत तयार करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पाच मिनिटात भेंडीचं भरीत तयार करणार आहे आणि ह्या भरितामध्ये कमी साहित्याचा वापर करून हे भरीत तयार करणार आहे. खूप चविष्ट लागतं हे भरीत आणि पटकन होतं. तुम्हाला जर टिफिनला वगैरे जर घाई असेल तर हे पटकन भेंडीचं भरीत तुम्ही तयार करू शकता. असं चविष्ट भरीत आता तयार करूया. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू.
तर इथे मी तीनशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहेत आणि ही भेंडी आहे ती अशी छोटी छोटी घेतलेली आहेत, कोवळी घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि भेंडी मार्केटमध्ये वर्षभरच सीझन असतो आणि मग भेंडीचा आपण वेगवेगळी रेसिपी तयार करतो. आता ही भेंडी आहे ती भरितासाठी तयार करायची आहे, त्याच्यामुळे ती कशी कापून घ्यायची ते सांगते मी. तर भेंडी आहे ती कापून घेणार आहे, कट करून घ्यायचा भाग आणि पूर्ण अशी भेंडी उभी कापून घ्यायची, पुन्हा दोन भाग करायचे. अशी भेंडी कापून घ्यायची आहे. आता ही भेंडी आहे ती सगळी मी कापून घेते, पण जेव्हा भरीत करताना ही अशीच भेंडी कापून घ्यायची. तर भेंडी आहे ती कापून झालेली आहेत, अशीच कापून घ्यायची आहेत. आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरचीसुद्धा अशी उभी चिरून घ्यायची आहे. आता इथे मी कढई घेतलेली आहे, कढई गरम झाले, त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे. पण तेल घालताना जेव्हा भेंडीचं भरीत करतो तेव्हा तेलाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. जास्त जर तेल पडलं तर मग ते भरीत आहे ते एवढं चवीला लागत नाही. कमी तेल झालं तरी चविष्ट लागतात, म्हणून तेलाचं प्रमाण अगदी कमी घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, चिमूटभर हिंग आणि अगदी थोडीशी हळद. तर ह्या तेलामध्येच डायरेक्ट भेंडी घालून घ्यायची.
आणि भेंडीचं भरीत करतो तेव्हा जास्त साहित्य लागत नाही, कमी INGREDIENTS पटकन भेंडीचं भरीत तयार होतं. आता भेंडी फोडणीला टाकल्यानंतर लगेच खोबरं घालून घ्यायचं आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे एक छोटा वाटी खिसून. भेंडी चिकट असतात, भेंडीमध्ये चिकटपणा असतो, म्हणून लगेच खोबरं घातलं तर ते खोबरं आहे ते त्याचा चिकटपणा शोषून घेतो आणि मग एवढी भेंडी चिकट होत नाही. म्हणून भेंडीचे जेव्हा भरीत करता तेव्हा लगेच खोबरं घालायचं आहे. आणि चवीनुसार मीठ, मीठ कमीच घालायचं आहे. भेंडी आता जास्त दिसतात पण तयार होतात तेव्हा कमी होतात ती, म्हणून मिठाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे, स्लो फ्लेमवरच भेंडी तयार करून घ्यायची आहे. तर झाकण ठेवून देणार आहे, फक्त झाकण एक मिनिट एक मिनिटच ठेवून द्यायचं आहे. नंतर मग झाकण काढून भेंडी पूर्ण शिजून घ्यायची आहे. झा झाकण जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त आता थोडा वेळ झाकण ठेवून देणार आहे. आता एक मिनिट झालेला आहे, झाकण काढून बघायचं आहे. छान अशी वाफ कोंडलेली आहे. आता झाकण ठेवून द्यायचं नाही, अशीच भेंडीचं भरीत तयार करून घ्यायचं आहे. हे भेंडीचं भरीत आहे ते अगदी झटपट तयार होतं पटकन आणि साहित्यसुद्धा कमी लागतं. त्याच्यामुळे जर पाहुणे आली कोण पटकन अचानक किंवा टिफिनला द्यायचं आहे तर ही भरीत आहे भेंडीचं ते पटकन करू शकता तुम्ही. आणि तयार व्हायला सुद्धा एवढासा वेळ लागत नाही. तर भेंडी आहे ती मऊसर झालेलीच आहे. आता झाकण ठेवून देणार नाही, अशीच तयार करून घेणार आहे. भेंडीचं भरीत आहे ते मधून मधून जरा ढवळून घ्यायचं आहे. आणि भेंडी खाली थोडीशी करपली तरी ती छान लागतात, अगदी कुरकुरीत खाता वेळेस. भेंडी तयार झालेली आहेत आणि भेंडीमध्ये चिकटपणासुद्धा राहिलेला नाही, कारण का खोबरं आहे ते सोबत टाकल्यामुळे अशी एकदम भेंडी कोरडी झालेली आहे. तरीसुद्धा मी ह्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा लिंबाचा रस घालणार आहे.
आणि जरा ढवळून घ्यायचं आहे. नंतर मग गॅस बंद करून घेते. मस्तपैकी झटपट असं कमी साहित्यात भेंडीचं भरीत तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेते. खूप चविष्ट असं भेंडीचं भरीत तयार झालेलं आहे. फक्त भेंडीचं भरीत तयार करताना त्याच्यावर झाकण फक्त एक मिनिटच ठेवायचं आणि झाकण ठेवून द्यायचं नाही आणि कमी तेलाचा वापर करायचा आहे. अशा दोन गोष्टी जर लक्षात ठेवल्यात तर तुमचं सुद्धा भेंडीचं भरीत खूप चविष्ट होईल. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.